क्षयाने जरी शंख झाली रमाई, पण मूक नायकाचे अंक झाली रमाई. क्षयाने जरी शंख झाली रमाई, पण मूक नायकाचे अंक झाली रमाई. अरे या मुक्या पाखरांना आकाशात उडता यावे म्हणून या कोटी कोटी लेकरांचे पंख झाली रमाई, पंख झाली रमाई, पंख झाली रमाई.
या कोटी लेकराचे पंख झाली रमाई.
आणि म्हणून कशी होती रमाई? वळल्या काडीत मायेच्या झोळीत सपान पेरुनिया. वा, बहुत अच्छा, क्या बात. दात आहे जराशी, कलाकार खूप भारी आले तुमच्या गावामध्ये. बहुत अच्छा, क्या बात है. हो, वाळल्या काडीत मायेच्या झोळीत सपान पेरुनिया. वादळ वादळ सोशीत अवघे मुठीत आभाळ धरुनिया. वाळल्या काडीत मायेच्या झोळीत सपान पेरुनिया. वादळ सोशीत अवघे मुठीत आभाळ धरुनिया. सुखात.
दिवस परत आणा या काळाशी भिडूनिया, सुखाचे दिवस परत आणा या काळाशी भिडूनिया. काळाला मुठीत धरायासाठी, काळाला मुठीत धरायासाठी काळाच्या समोर धाविले. रमा माऊली रे, रमा माऊली रे, माझी रमा माऊली रे. वाळीला काडीत मायेच्या झोळीत सपान पेरुनिया. हलका हलका शब्द कळू द्या. वाळीला काडीत मायेच्या झोळीत सपान पेरुनिया, वादळ सोसीत अवघे मुठीत आभाळ धरुनिया. सुखाचे दिवस परत आणा या काळाशी भिडूनिया, सुखाचे दिवस परत आणा या काळाशी भिडूनिया. काळाला मुठीत धरायासाठी, काळाला मुठीत धरायासाठी काळाच्या समोर धाविले. रमा माऊली रे, रमा माऊली रे, आपली रमा
आव्हानाला पेलुनिया, हाती बाकी धैर्याने ती उभी राखली. तेजस्विता दावनिया, जीव जीवा लावनिया, अंब पाडावया पुढे आली एकली.
अरे रमा माऊली रे, रमा माऊली रे, आपली रमा माऊली.
Rama माऊली रे माझी रमा माऊली रे. या सुरू असलेल्या रमाईच्या गीताला माझा भाऊ या भारताचा ख्यातनाम तो सुद्धा सुंदर असा गायक आहे, विकास राजा गायकवाड नांदेड, याच्याकडून सुद्धा मला या सुरू असलेल्या रमाईच्या गीताला ही अनमोल अशी भेट आली. धन्यवाद दादा, जय भीम. हो हो व्यापले आकाश व्यापली धरती अवघी तिमिराने, गेली ना ढळून आयुष्य जाळून उजेड केला रमाने.
उजेड केला रमाने, उजेड केला रमाने, उजेड केला रमाने, उजेड केला रमाने.
माय माऊल्यानो कशी रमाई होती. संसारी राबता येणाऱ्या संकटाला चिथावणी होती. आयुष्य भोगताना नाही हरली ती रणदामिनी होती. सोसल्या लाख कळा जिने हसत मुखाने पाटील आई रमाई बाबासाहेबांची खरी ज्ञानवर्धिनी होती, खरी ज्ञानवर्धिनी होती. हो हो व्यापले आकाश व्यापली धरती अवघी तिमिराने, गेली ना ढळून आयुष्य जाळून उजेड केला रमाने.
उजेड केला रमाने, उजेड केला रमाने, उजेड केला रमाने, उजेड केला रमाने.
सूर्य ही दिपला तेजाने, तपस्विनीच्या त्यागाने, उजेड सुरात मनाला जोरात उजेड पाहुनिया, स्पर्श ते आई पायास तुझ्या पायात राहुनिया, अजन्म आई जवळ राहील प्रकाश होऊनिया, अजन्म आई जवळ राहील प्रकाश होऊनिया. साद घालूनी मनाला उजेड, साद घालूनी मनाला उजेड, अमोघ माया गावली रे रमा माऊली रे रमा. बोला कोण माय माऊल्यानो? रमा माऊली रे, बोला रमा. आई रमाईच्या त्यागाला बसल्या ठिकाणावर वंदन करा. तुमच्या आमच्यामध्ये आता रमाई पुन्हा होणे नाही. निधळाच्या घामाची कमाई मागतो आम्ही, केलेल्या मतदानाची भरपाई मागतो आम्ही. अरे एखादा भीम पुन्हा घडविण्या या धर्तीवर या समाजाला एखादी रमाई मागतो आम्ही. साद घालून मनाला उजेड, साद घालून मनाला उजेड, अमोघ माया गावली रे. कोण? रमा माऊली रे. कोण दादा? रमा माऊली रे, आपली रमा माऊली.
रमा माऊली रे माझी Rama मावुली रे, Rama मावुली रे माझी Rama मावुली रे, Rama मावुली रे माझी Rama मावुली रे।
संकटांना झेलूनिया, आव्हानांना पेलूनिया,
भक्ती धैर्याने ती उभी टाकली,
तेजस्विता दावूनिया, जीव जीव लावूनिया.
जीव पुढे आली एकली.
ए my, तुमचे पाय धुवून पाणी पिया. रमा माऊली रे, रमा माऊली रे, माझी रमा माऊली. पद्मिनबाई धावणे या माझ्या भगिनीकडून पन्नास रुपयाची भेट आली. जय भीम. त्या मायला तरी रमाईचे बोल कळत आहे. आणि तसेच या सुरू असलेल्या गीताला माझे सासरे या महाराष्ट्राचे ख्यातनाम बँजो वादक आहेत, यांच्याकडून सुद्धा मला हा अनमोल असा लाख मोलाचा आशीर्वाद आहे, कारण त्यांचा सपोर्ट मला आहे. कारण फॅमिलीचा सपोर्ट जर नसेल तर काहीच करू शकत नाही आपण. आणि असे सपोर्ट करणारे साहेबरावजी बावळे माझे सासरे यांच्याकडून मला ही अनमोल अशी आशीर्वाद भेटला. आभारी आहे, धन्यवाद. काय म्हणायचं आहे का? हो हो, मेलेली आयुष्य जिवंत कराया आयुष्य बहाल केलं, मानवी हितांचं दीन दुखितांचं जीवन न्याहाल केलं.
जीवन न्याहाल केले, जीवन न्याहाल केले, जीवन न्याहाल केले, जीवन न्याहाल केले.
मेलेली आयुष्य जिवंत कराया आयुष्य बहाल केलं. ती रमाई कशी होती माय मावल्यानो, तुमच्या आमच्यासाठी बाबासाहेबांनी त्या घराकडे लक्ष दिलं नाही हो. बाबासाहेबांची तीन मुलं, गंगाधर, राजरत्न, रमेश आणि इंदू नावाची मुलगी बाबासाहेबांना सोडून गेली हो. तरी सुद्धा बाबासाहेबांनी त्या घराकडे लक्ष दिलं नाही. आणि माता रमाईनं सुद्धा लेकरं बाळं आजारी पडले तर माता रमाईनं सुद्धा बाबासाहेबांना त्रास दिला नाही हो. छोट्या छोट्या गोष्टीत कळून रमाई इकडे आटपून घ्यायची. किती मोठा त्याग आहे, तुम्ही आम्ही नाही देऊ शकत माय मावल्यानं हा त्याग. बाबासाहेबांचा अगदी लाडाचा मुलगा होता राजरत्न. ज्यावेळी तो राजरत्न गेला ना त्यावेळी बाबासाहेब त्या राजरत्नाच्या कफनाची सुद्धा व्यवस्था करू शकलेले नाही आहेत. कुणासाठी? तुमच्या आणि आमच्यासाठी. बाबासाहेब खूप रडतात हो की माझ्यावरती आज ही काय वेळ आली की मी माझ्या मुलाला कफन सुद्धा देऊ शकत नाही. खूप रडतात बाबासाहेब. रमाई शेवटी तिच्या साडीच्या पालवामध्ये त्या राजरत्नाला दफन करते हो. बाबासाहेब थोड्याच वेळाने शांत होतात आणि स्मित हास्य देऊन म्हणतात त्यांच्या सहकार्याला की अहो जाऊ द्या ना, माझा एक राजरत्न गेला तर काय झालं, मला त्याची गय नाही, कारण मला माझ्या या उद्याच्या कोट्यान कोटी राजरत्नांना सुटा बुटात आणि कोटामध्ये बघायचंय, त्यामुळे माझा एक राजरत्न गेला तर मला त्याची खंत नाही. पोटचा गोळा गेला त्या दुःखाला मापन नव्हतं. निलेशजी पवार भुसावळ वरून लिहितात, पोटचा गोळा गेला त्या दुःखाला मापन नव्हतं, निराधार या समाजाला दुसरं कुणाचं राखण नव्हतं. अरे जयांच्या पुण्याईने आज आम्ही हजारोंचे कपडे घालतो निलेशा, त्या रमा भीमाच्या मुलाला दोन पैशाचं कफन नव्हतं, दोन पैशाचं कफन नव्हतं. तुम्ही आम्ही नाही देऊ शकत हा त्याग. त्यानंतर रमाई सुद्धा बाबासाहेबांना सोडून गेली हो. रमाई क्षयरोगानं पीडित होती. एक प्रसंग, रमाई मृत्यूशी झुंज देते आहे, रमाई खाटावरती पडून आहे आणि बाबासाहेब पनवेलला एका हॉस्टेलच्या उद्घाटनासाठी निघाले. रमाई पाणावलेल्या डोळ्यांनी साहेबांकडे बघत आहे. रमाईला वाटतंय की माझ्या साहेबांनी आता या रामूला जाता जाता तरी थोडासा वेळ द्यावा. रमाईची अपेक्षा आहे की साहेबांनी थोडासा वेळ माझ्याशी घालवावा, परंतु नाविलाज आहे तुमच्या आमच्यासाठी. बाबासाहेब साहेबांना रमाईच्या भावना कळतायत, पण नाविलाज आहे. बाबासाहेब काय म्हणतात रमाईला की अगं रामू, तुझा हा रोग दुरुस्त करणारे हजारो डॉक्टर भेटतील ग. रामू, तुझा हा रोग दुरुस्त करणारे हजारो डॉक्टर भेटतील ग, पण या समाजाचा लागलेला रोग दुरुस्त करणारा मी एकटाच डॉक्टर आहे. रामू, मला माफ कर, मी तुला वेळ नाही देऊ शकत. आणि शेवटपर्यंत बाबासाहेबांनी रमाईला वेळ दिला नाही हो तुमच्या आमच्यासाठी. आजची परिस्थिती बघा ना, नवरा एक दोन दिवसासाठी जर का बाहेर गेला तर आम्ही शंभर फोन लावतो. त्याला हसायचा विषय बोलत नाहीये मी, हेच आपल्याला भानच राहिलेलं नाहीये, कुठं हसायचं आणि कुठं रडायचं.
बाबासाहेब म्हणतात एके ठिकाणी, मनोज राजाजी गोसावी यांनी वाचनातून अनुभवलंय, मी पाहिजे तेवढा पैसा साचवू शकलो असतो, मी पाहिजे तेवढा पैसा साचवू शकलो असतो, सत्ता सुंदरीला माझ्या इशाऱ्यावर नाचवू शकलो असतो, अरे मी लोळलो असतो रत्न पाचू हिऱ्याच्या बिछाण्यावर, मी लोळलो असतो रत्न पाचू हिऱ्याच्या बिछाण्यावर, पण मी या माझ्या गरीब समाजाला वाचवू शकलो नसतो, वाचवू शकलो नसतो, वाचवू शकलो नसतो. खूप मोठा त्याग आहे बांधवांनो, पण या त्यागाचं काही फलित झालंय का? आजची परिस्थिती आहे. त्यांना काय अपेक्षित होतं की हा माझा समाज माझ्या पाऊल वाटेनं चालला पाहिजे, कारण माझे साहेब या समाजासाठी तीन रात कष्ट करतायत. रमाईला सुद्धा वाटायचं की माझ्या समाजाचं भलं झालं पाहिजे आणि म्हणून मी सुद्धा माझ्या साहेबांना साथ दिली पाहिजे. रमाईनं काही सुख बघितलं नाही हो. रमाई अगदी लहान असताना तिच्या वाट्याला दुःख झालं. रमाईची आई सोडून गेली, त्यानंतर वडील सोडून गेले, त्यानंतर दोन्ही भावंडांची जबाबदारी आली, त्यानंतर लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर या महासूर्याशी लग्न झालं आणि या महासूर्याची सावली पडून रमाई राहिली होती. छोटासा त्याग नाहीये, यानंतर रमाई होणे शक्य नाही. आणि म्हणून मायमावल्यानो, आजची धम्म परिषद यामधून काहीतरी दोन विचार या महापुरुषांचे घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. देवा धर्मांच्या नादी लागू नका, यांचं भल यांनी कोणाचं भलं झालं नाही. आणि जर काही अशी गद्दारी कराल ना तुम्ही, तर तुमच्या पिढ्यान पिढ्या कधीच सुधारणार नाही. तुमच्या पिढ्यान पिढ्या अशाच मातीत जातील. त्यामुळे बाबासाहेबांच्या विचारधारेनं चालण्याचा प्रयत्न करा. एक ना एक दिवस तुम्हाला यश येणार म्हणजे येणारच, कारण हा त्याग लहान नाहीये. आणि फक्त बौद्धांसाठीचा हा त्याग नव्हता, पूर्ण तमाम जातीसाठीचा, तमाम देशवासियांसाठीचा हा त्याग होता. काल मनुस्मृती दहन दिवस आम्ही संपन्न केला. काय हाल होते हो. मनूच्या कायद्यानुसार आमचं जीवन होतं.
सगळ्या महिलांसाठी. बाबासाहेबांनी फक्त बौद्ध महिलांसाठी काम केलेलं नाहीये, परंतु लाज वाटते काही महिलांना नाव घ्यायला आणि आम्हाला सुद्धा ऐकताना खंत वाटते. आली जयंती बाबासाहेबांची की त्या तोंडवर करून म्हणतात की तुमच्या बाबासाहेबांचं उद्या काहीतरी आहे. अगं तुम्हाला लाज वाटली पाहिजे की तुम्ही बाबासाहेबांमुळे आज पगारी रजा घेताय, बोनस खाताय, नोकरीवर राहताय हे बाबासाहेबांमुळे. बाबासाहेबांनी हिंदू कोड लिहिलं खास महिलांसाठी. याची जाणीव आहे का महिलांना? याची जाणीव आधी आम्हाला करून घ्यावी लागेल तुम्हा आम्हाला, मग आम्ही दुसऱ्या समाजातील स्त्रियांना सांगू क्या गा बाबासाहेबांनी तुझ्यासाठी हे केलं, बाबासाहेबांनी तुझ्यासाठी ते केलं. आम्हाला अभ्यास करावा लागेल ना, आणि निश्चितच तुम्ही अभ्यास कराल, कारण तुम्ही पुढची पिढी एवढी बिकट येणार आहे ना, त्यामुळे वाचाल तरच तुम्ही वाचाल, नाहीतर आपलं काही खरं नाही. कारण बाबासाहेब आता आपल्याला परत जीवनदान देण्यासाठी येणार नाहीत, परंतु बाबासाहेबांनी जे दिलेलं संविधान आहे, बाबासाहेबांनी दिलेलं जे आम्हाला ज्ञान आहे, त्या ज्ञानाला आम्हाला जिवंत ठेवायचंय, तर आम्ही जिवंत राहू. आणि म्हणून मेलेली आयुष्य जिवंत कराया आयुष्य बहाल केलं, मानवी हितांचं दीन दुखितांचं जीवन न्याहाल केलं,
जीवन न्याहाल केलं, जीवन न्याहाल केलं, जीवन न्याहाल केलं, जीवन न्याहाल केलं.
घाबरली ना मरण्याला, नवनिर्मिती करण्याला, सदैव माऊली पाठीशी राहील सहारा होऊन, रूढीच्या रानात तापत्या उन्हात पहारा देऊन, आभाळगत धरा तरीत पायास रोवून, आभाळगत धरा तरीत पायास रोवून, कोटींच्या शिरी झाली ती खरी, कोटींच्या शिरी झाली ती खरी, तापत्या उन्हात सावली रे. कोण कोण माऊल्यांनो? कोटीच्या शिरी, कोटीच्या शिरी झाली ती खरी, कोटीच्या शिरी झाली ती खरी, कोटीच्या शिरी झाली ती खरी, तापत्या उन्हात सावली रे. कोण? रमा माऊली रे, रमा माऊली रे, रमा माऊली रे, माझी रमा संकटांना झेलूनिया, आव्हानांना पेलूनिया, पती पाठी धैर्याने ती उभी ठाकली. अरे रमा माऊली रे, रमा माऊली रे, माझी रमा माऊली. आणि या गीताचा शेवट करते. ताई, ओ ताई, कमाल आहे बा, असं लक्ष ठेवू नका. या गीताचा शेवट करते. या गीताचे कवी या भारताचे ख्यातनाम कवी व गायक मनोज राजाजी गोस्वामी काय लिहितात आहे का? ठिणग्या ठिणग्या पुढे आल्या का? बरं वाटलं. ठिणग्या ठिणग्या जोडून जोडून ज्वालांना तयार केले, झालेले त्रस्त अन्यायग्रस्त रणांगणामध्ये नेले. बहुत कुछ खोकर दिया रमाई ने, बहुत कुछ, बहुत कुछ खोकर दिया रमाई ने, रात ठोकर दिया रमाई ने. मनोज राजा अंधेरी कुटिया में हमें चांद लाकर दिया रमाई ने. ठिणग्या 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 जोडून जोडून ज्वालांना तयार केले, झालेले त्रस्त अन्यायग्रस्त रणांगणामध्ये नेले. अन्याय करते भेदरले, सनातनी हादरले, माणस जोडली माईन जोडली सांभाळ करुनिया, झिडकारलेली धिक्कारलेली छातीशी धरुनिया, चाहून दुःखास सुखाचे दिवस गेली ती पेरुनिया, साहून दुःखास सुखाचे दिवस गेली ती पेरुनिया. मनोज राजा मनोज राजा मनोज राजा मनोज राजा श्रीमंती, मनोज राजा श्रीमंती घेऊन आली पावली रे. काय म्हणतात कवी मनोज राजाजी गोसावी? मनोज राजा श्रीमंती घेऊन आली पावली रे. कोण? या गाण्याचा शेवट करते. एकदा माता रमाईला वंदन करू आपण सगळ्यांनी. रमा माऊली रे माझी रमा माऊली रे म्हणून या गाण्याचा आपण शेवट करूया. चला. मनोज राजा श्रीमंती ही, माय माऊल्यानो प्लीज. मनोज राजा श्रीमंती ही, मनोज राजा श्रीमंती ही घेऊन आली पावली रे. बोला तुम्ही बोला. रमा माऊली रे, रमा माऊली रे माझी रमा माऊली रे, रमा माऊली रे दादा, रमा माऊली रे दादा, रमा माऊली रे. बोला तुम्ही. रमा माऊली रे माझी
रमा माऊली रे माझी रमा माऊली रे, रमा माऊली रे माझी रमा माऊली रे, रमा माऊली रे माझी रमा माऊली रे.
बळल्या काढीत मायेच्या झोळीत सपान पेरुनिया, वादळ सोशीत अवघ मुठीत आभाळ धरुनिया, सुखाचे दिवस परत आणया काळाशी भिडूनिया, सुखाचे दिवस परत आणया काळाशी भिडूनिया. काळाला मुठीत धरायासाठी, काळाला मुठीत धरायासाठी काळाच्या समोर धावली रे. रमा माऊली रे, रमा माऊली रे दादा, रमा माऊली रे. एका आवाजात तुमचा आवाज येईल फक्त. रमा माऊली रे, रमा माऊली रे माझी
रमा माऊली रे माझी रमा माऊली रे, रमा माऊली रे माझी रमा माऊली रे, रमा माऊली रे माझी रमा माऊली रे,
रमा माऊली रे
माझी रमा माऊली रे,
रमा माऊली रे, रमा माऊली रे.
माझी.